Shri Swami Samarth YT family Divya's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पिझ्झा हटमध्ये बनवतात त्यासारखंच गार्लिक ब्रेडची रेसिपी, तेही घरच्या घरी. इथे सर्वप्रथम आपण गरम पाणी घेतलं आहे व त्यामध्ये 2 चमचे साखर टाकून 1 चमचे यीस्ट टाकून मिक्स करून घेऊयात व ते 10 ते 20 मिनिटांसाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवूयात. तोवर आपण इथे लसूण हा फ्राय करून घेऊयात तेलामध्ये. लसूण हा गोल्डन होईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेला आहे. आता तो आपण बाजूला काढून घेऊयात. इथे लसूण पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बटर टाकून घेऊया मिक्सरच्या जारमध्ये. आपलं बटर टाकून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये फ्राय केलेलं लसूण टाकून घेऊयात. त्याचसोबत कोथिंबीर देखील टाकून घेऊयात व ते छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ते एका साईडला काढून घेऊयात. इथे बघू शकता आपले यीस्टही छान असे फर्मेंट झालेले आहे. आता आपण पाव वाटी मैदा घेतलेला आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकत आहोत. आता आपण त्यामध्ये फर्मेंट झालेली यीस्ट देखील टाकून घेणार आहोत व आता छान असा डो तयार करून घेऊयात व त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपण एकदम सॉफ्ट असा डो तयार करून घेणार आहोत. आता डो पाणी टाकून मळून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात व छान असे मळून घेऊयात. इथे आपला डो छान असा मळून झालेला आहे. आता आपण तो अर्ध्या तासासाठी ठेवूयात रेस्टवर. इथे अर्धा तास झालेला आहे. आपलं पीठ छान असं फुललेलं आहे. आता आपण ते छान असं पुन्हा एकदा मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण खूप छान असं पीठ मळलेलं आहे. कितीही लांबवलं तरी देखील आपलं पीठ हे फाटत नाही आहे. आता आपण ट्रेला ऑइलने ग्रीस करून घेऊयात व डो त्यावरती हातानेच लांब असा करून घेऊयात. आणि आता त्यावर आपण मगाशी जे लसूण, कोथिंबीर आणि बटरची पेस्ट केली होती ती आता त्यावर आपण अप्लाय करून घेऊयात. व आता त्यावर छान असं चीज ग्रेट करून घेऊयात.
छान असं चीज ग्रेट करून झालेला आहे. आता आपण तो भाग बंद करून घेऊयात. आता पुन्हा एकदा आपण वरतून ती पेस्ट लावून घेऊयात गार्लिकची. व त्यावर आपण पेरी पेरी मसाला देखील टाकलेला आहे. आता आपण त्याला कट लावून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे आत्तापासूनच आपला गार्लिक ब्रेड. या प्रकारे मी दुसरा देखील तयार करून घेतलेला आहे. त्याला देखील आपण कट लावून घेऊयात. व इथे मी कढई ही आधीच तापवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण अर्ध्या तासा ट्रे ठेवून देऊयात व त्यावर झाकण ठेवूयात. हे 30 मिनिटांमध्ये तयार होतं लो टू मीडियम फ्लेमवर. आता आपण 15 मिनिटांनी काढून घेऊन त्यावरती बटर लावून घेतलेलं आहे व पुन्हा कढईमध्ये बेक होण्यासाठी ठेवलं आहे. इथे आपला गार्लिक ब्रेड तयार आहे. आता आपण तो काढून कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी पिझ्झा हटमध्ये भेटतो त्यासारखाच आपला गार्लिक ब्रेड हा घरच्या घरी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन.